आणि जमीन आपली एकवीस एकर आहे.
बर,
एकवीस एकरमध्ये ते सोडून आता आपल्याला सहा एकरमध्ये ड्रिप करायची, परंतु पाणी तेवढं लागत नाही आता.
पाणी तेवढं लागत.
हा, आतापर्यंत को कोरडवाहूच केलेलं आहे. तूर, सोयाबीन, हरभरा, ज्वारी हेच जी काय हो कराय करायचं उत्पन्न निघायचं ते न नाही निघालं.
सहा एकरचे आपण सहा कॉक टाकू.
येस,
पाणी कमी जास्त पडतंय, प्रेशर कमी जास्त होतंय, मग आपण दोन कॉक बंद करायचे किंवा एक कॉक बंद करायचा.
राईट. हो सर, हो.
आता अकरा हजार पाचशे रुपयामध्ये आमचं जे एक एकरचं ठिबक आहे, बाकी कंपन्या पन्नास हजार एकर सांगतात, साठ हजार एकर सांगतात.
हां हां
म्हणजे हे जे पॅकेज आम्ही बनवलंय याची वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला या पॅकेजमधली कुठलीही वस्तू पाहिजे तर ह्याच किंमतमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा भेटेल.
हो हो
तर साधारण एका एकराला तीन हजार मीटर नळी लागते.
लातूरून आलो.
लातूरमधलं कुठून आले?
हा, लातूरमध्ये औसा तालुका.
औसा तालुका.
हां, नाही नाही औसा तालुक्यामध्ये उजनी हे गाव आहे.
प्रॉपर औसा तालुका का गाव
लातूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर.
सांगा.
आणि जमीन आपली एकवीस एकर आहे.
बर,
एकवीस एकरमध्ये ते सोडून आता आपल्याला सहा एकरमध्ये ड्रिप करायचे टोटल.
कोणतं पीक लावताय?
पीक आता आपल्या आतापर्यंत पारंपरिकच पिकं होते, कोरडवाहू.
बर
आतापर्यंत पाणी नव्हतं, मग आता पाणी केले आपण.
बर, विहीर केली का बोरिंग?
नाही, दुसऱ्याचंच ही घेतले.
बर,
आता चिंचोली आणि उजनी ही शिव आहे.
बरोबर.
इथून इथं पाणी नाही, परंतु ह्या पलीकडे जरा साधारण जमीन आहे, इकडे ही काळी भोर जमीन आहे.
बर, हां हां,
जवळपास चारशे फूट काळी भोर जमीन आहे सर.
बर बर,
हा, विहीर घ्या, विहीर होती.
काहीच नाही,
आतापर्यंत बोर घेतले, सात आठ बोर घेतले, सगळं फेल नाही, पाणी लागते.
सर्व फेल गेलं, पण कमी.
ती बोरिंगची मोटर काढली, आपली मोटर टाकायला गेली की जातच नाही खाली, बुजतंय लगेच, बुजतंय.
हां, जातच नाही, ते सर्व बुजतंय.
आणि ह्या शिवाच्या पलीकडंच शिव हिथून हे इथं पाणी भरपूर आहे, ही जमीन माळरान आहे, एवढंच फरक आहे, भरपूर पाणी आहे.
बर
तर इथल्या शेतकऱ्यांना आपल्याला पाणी द्यायचं कबूल केले लगातार दहा वर्षे.
बर,
हा, त्याच्यामुळं हा हे आपल्याला
पण मग आता इकडे जिथे तीनशे फूट ती काळी माती आहे, मग तिकडे जर केशिंग तेवढा टाकून दिला तर?
हो हा की केशिंग तेवढा टाकून दिलं जमतंय, परंतु पाणी तेवढं लागत नाही आता.
पाणी तेवढं लागत नाही.
हा हा
जर पाणी चांगलं लागलं तर मग हिंमत पण करायला काही हरकत नाही की चला तीनशे साडेतीनशे फूट केसिंगच टाकून देऊ आम्ही वीस वीस फुटाच्या पाईपवर.
हरकत नाही, लागत, बस बस बस. हा, हो सर, हो सर, तेवढं पाणी लागत नाही. आता काल परत तीन महिन्याखालीच एक बोर घेतला, एक इंचच्या खालीच पाणी, उपयोग नाही त्याचा.
हा, मग ते काही उपयोग नाही. काय म्हणता सांगा, काय प्रश्न आहे?
प्रश्न म्हणजे सहा एकरचं ड्रिप करायचीच आहे आपल्याला.
हां
त्याच्याकरता काय काय कसं कसं करायचं, आपल्याला तर पाण्याची झिरो माहिती आहे.
हां
आतापर्यंत को कोरडवाहूच केलेलं आहे. तूर, सोयाबीन, हरभरा, ज्वारी हेच.
बर.
आणि तेवढं आता काय उत्पन्न नाही. आता सोयाबीन ह्या वर्षी होतं तर भाव कमी झाला, त्याच्यामुळं ती जी काय हो कराय करायचं उत्पन्न निघायचं ते न नाही निघालं.
बरोबर.
आणि ज्यावेळेस पेरणी, खत याचा काय खर्च झालेला आहे त्याचीसुद्धा उत्पन्नाची भरती झालेली नाही.
बरोबर.
काढणीला सुद्धा सात हजार रुपये एकर मागणी चालू काढणी.
बरोबर. मग आता तुम्ही जी ठिबक सिंचन करणार आहे ती आमची अकरा हजार पाचशे एक एकरचं करणार आहे का त्याच्यापेक्षा जे हेवी प्रॉडक्ट आहे आमचं ते करणार?
हो सर. हां, नाही नाही, हेवी तर करायची आहे, पण आता आता अगोदर आपल्याला साधी करू.
हम्म.
ये क कधीपर्यंत हे एक पावसाळा होईपर्यंत कमी लागतंय सगळंच, आपल्याला नियोजन बी येते, सगळं होते.
हम्म.
आणि ती मार्गदर्शन पण आता पाईपलाईन इथवर ते शेजाऱ्याची पाईपलाईन शिवपर्यंत आलेली आहे, शिवपर्यंत आलेली आहे.
बरोबर.
आणि जिथं आपल्याला पाण्याचं क्षेत्र करायचं आहे, ही सहा एकर इत इथून इथवर आपल्याला पाईपलाईन करून पाणी आणायचं आहे.
हो ना. मग आता हे बघा, तुमची पाईपलाईन इथपर्यंत आलेली आहे, ठीक आहे.
हां सर. हो हो सर.
आता तुम्ही जी पाईपलाईन जमिनीत टाकसान किंवा जी पाणी फक्त वाहून नेण्यासाठी पाईपलाईन करसान तिला आपण मुख्य पाईपलाईन म्हणतो.
हो. नाही नाही. हो सर.
तिचा आणि ठिबकचा काही एक संबंध नाही.
नाही. बरं.
ही पाईपलाईन आपण का केली की आपल्या शेतात पाणी यावं.
हो.
मग आता ह्या पाईपलाईनने पाणी आल्यानंतर ते पाणी तुम्ही पटपाणी पद्धतीने द्या, त्याच्यावर ड्रिप करा का स्प्रिंकलर करा, काही फरक नाही पडत.
हां हां बरं. नाही, ड्रिपच करायची.
आता हो ना, हो ना.
हां.
आता ह्या सहा एकरमध्ये तुम्ही जी वेगळी पाईपलाईन करसान की जी पाईपलाईन इथे कुठेतरी मुख्य पाईपलाईनला आपण जोडू आणि त्याला कॉक लावू आणि त्या पाईपलाईनला तुम्ही छिद्र पाडून त्याला ठिबकच्या नळ्या लावसाल तर तिला आपण सबलाईन म्हणतो.
हो सर. हो. बरोबर. बरं बरं सर.
बरोबर. आता कितीही पाणी असलं तरी ही शक्यता कमी आहे की तुम्ही सहा एकरला एका वेळेस सिंचन करू शकता. तर तुम्ही ही जी पाईपलाईन आणली आहे ही किती इंची आणली आहे?
हो सर. ही तीन इंची पाईप आहे.
बरोबर. आणि मोटर किती एच पीची तिकडे?
तीन इंची. हा साडेसात एच पीची मोटर आहे त्याची.
बरोबर. तर आपण काय करतो की आता आम्हाला नाही माहिती की तुमच्याकडे किती पाणी आहे, किती एरियाला पुरेल किंवा एका वेळेस किती संबंध क्षेत्र आपण करू शकतो हे आपल्याला नाही माहिती.
हो. बरोबर.
तर आपण काय करतो की नियोजन असं करा की सहा एकरला ड्रिप केली, सहा एकरचे आपण सहा कॉक टाकू.
येस, बिलकुल मान्य.
बरोबर.
हो सर.
हां. सुरुवातीला जेव्हा पूर्ण ठिबक होईल तेव्हा आपण काय करू की साईचे साई कॉक ओपन करू आणि हे बघू की आपल्याकडे एवढं पाणी आहे का की जे सहा एकरला पूर्णपणे पुरेल.
हां.
तर शक्यता कमी आहे, असं होणार नाही.
हो सर.
मग आपण काय करू की एक कॉक बंद करू. समजा ते पाणी पुरलं मग तर टेन्शनच नाही, सहा एकरला पाणी पुरतंय बाबा, आपण साईचे साई एकर एकत्र सिंचन करू शकतो.
बरं. हो सर. बरं सर.
पण नाही पुरत आहे, पाणी कमी जास्त पडतंय, प्रेशर कमी जास्त होतंय, मग आपण दोन कॉक बंद करायचे किंवा एक कॉक बंद करायचा, दहा मिनटं पंधरा मिनटं थांबायचं आणि मग चेक करायचं की समजा आता चार एकरला पाणी पुरतंय का.
राईट. हो सर.
समजा पुरतंय पण व्यवस्थित प्रेशर नाही येते, मग अजून एक एकर बंद करू आणि आपलं तीन एकरला तर पाणी पुरणारच आहे.
राईट. हं.
मग आपण ठरवलं की बाबा एका वेळेस तीन एकरला आपण सिंचन करू शकतो.
हो.
मग ते तीन एकर झालं, ते तीन एकरचं सिंचन झालं की मग आपण दुसरीकडे तीन एकर ओपन करायचं, ते तीन एकरचे कॉक बंद करू या पद्धतीने.
बरं. हो.
आता अकरा हजार पाचशे रुपयामध्ये आमचं जे एक एकरचं ठिबक आहे, हे बघा, हे ठिबकचं पॅकेज निवडताना चार फुटीवर सरी पकडली आहे.
हां, हां. बरं.
आता चार फुटीवर जर सरी पकडली तर साधारण एका एकराला तीन हजार मीटर नळी लागते. हजार मीटरचा एक बंडर आहे, तीन हजार मीटर तुम्हाला भेटेल.
बरं.
ॲक्च्युली तीन हजार अठ्ठेचाळीस मीटर लागते, पण अठ्ठेचाळीस मीटर करता हजार मीटरचं बंडर कोण शेतकरी घेईल?
बरं.
म्हणून आम्ही काय म्हणतो बाबा तीन एकर टाका, थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा.
बरं, बरं.
आणि शेतकऱ्यांचं पण कसं असतं, कुठे बांध आलेला असतो, कुठे बांध पाडलेला असतो, कुठे काही फळ झाडं असतं, काही असतं, तर तुम्ही जागा सोडलेली असते, तर ते होऊन जातं. म्हणजे आज सकाळी जे कमेंट आली होती की बाबा होत नाही, तीन बंडरमध्ये होत नाही, पण त्या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम काय होता की त्याने ह्या तंत्रज्ञानाचं बंडरबद्दल माहिती घेतली आहे. हे तंत्रज्ञान तीनशे मीटरचं एक बंडर येतं आणि आम्ही जे अकरा हजार पाचशेमध्ये एक एकरचं ड्रिप देतोय त्या पॅकेजमध्ये जे ठिबकचं बंडर येतं ते हजार मीटरचं एक येतं.
बरं.
आता बघा अकरा हजार पाचशेमध्ये म्हणजे एकदम स्वस्त ड्रिप आहे. बाकी कंपन्या पन्नास हजार एकर सांगतात, साठ हजार एकर सांगतात, म्हणजे पण मग हे अकरा हजार पाचशेत कसं होतं? तर हे हलकं आहे का? तर बिलकुल हलकं नाही आहे. ठिबक सिंचनाचा जो मुख्य गुणधर्म आहे की प्रत्येक झाडाला थेंब थेंब पाणी पडलं पाहिजे, ते यातनं पण पडेल, बरोबर.
बरं. ह्या ह्या
एक समान पाणी पडलं पाहिजे, ते अकरा हजार पाचशेच्या एक एकर ड्रिपमधून पण पडेल, काही अडचण नाही.
पडेल. बरं, बरं.
ते आयुष्य ठिबकचं आयुष्य किती, दोन वर्ष तर आम्ही गॅरंटी घेतली आहे. त्याला कमीत कमी कुठल्याही शेतकऱ्याने पाच वर्ष वापरायची तयारी ठेवावी. आज पाच वर्ष तुम्ही ठिबक वापरले तर पाच वर्षाने काय खराब होतं?
हं, हं. हां.
तुमची पाईपलाईन खराब नाही झाली, तुमचं फिल्टर खराब नाही झालं, लक्षात येतंय, तुमचं टेकअप ग्रोमेट जॉईनर खराब नाही झाले, तुमच्या फक्त नळ्या खराब झाल्या.
<clears throat> हो, हो सर.
तुम्ही सहा साडेसहा हजार रुपयात नवीन नळ्या टाका, तुमची ठिबक परत नव्याने सुरू होते.
बरं.
आलं लक्षात? आता हिच्यात एक अडचण येईल की तुमची पाईपलाईन आहे तीन इंची, बरोबर?
हो. हो सर.
मोटर आहे साडेसात एच पीची.
हो सर.
आता आम्ही अकरा हजार पाचशे रुपयामध्ये जे काही फिल्टर पकडलेलं आहे ते पकडलेलं आहे आम्ही छोटं फिल्टर, की बाबा कोणाची तीन एच पीची मोटर आहे तर त्याच्यापुरती ते फिल्टर पुरेल.
हं. बरं. हं, हं.
आता हिच्यात काय होईल की तुम्ही मोठं फिल्टर घेतलं म्हणजे तुमचा खर्च वाढला.
वाढलं.
तर बरेच शेतकरी काय म्हणतात, नाही नाही जे आता कंप्लेंट येते, बरेच शेतकरी काय म्हणतात, तुम्ही तर सांगितलं होतं अकरा हजार पाचशे मध्ये एक एकर होईल, पण इथे तुमची परिस्थिती बदलली ना, तुमची मोटर मोठी आहे, तुमची पाईपलाईन मोठी आहे.
वाढू द्या की सर. हं, हं. नाही, तेवढं कसं काम कामच करू शकत नाही. हो सर. बिलकुल, बिलकुल.
आता बघा, खोटं बोलायचं म्हटलं ते फिल्टर जर तुम्हाला देऊन टाकलं तरी पण सुरुवातीचे दोन महिने, चार महिने, सहा महिने तुमच्या लक्षात येणार नाही, पण ते फसगत होईल.
नाही. बरं.
मग आम्ही काय सांगेल, आमचा इंजिनियर अधिक अतिशय प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेल की सर हे फिल्टर कॅन्सल करा, याच्या जागी तुम्ही मोठं फिल्टर घ्या, तुमचा खर्च वाढेल पण तुमची सिस्टीम ओके काम करेल.
नाही. बरं. वाढू दे. बिलकुल सर.
हा झाला एक विषय.
हो.
आता हिच्यातच बघा की सहा एकरला आम्ही सहा फिल्टर पकडलेले,
बरं.
हो.
हां, हां, हां.
बरोबर? समजा इथे जर तीन एच पीची तुमची एकच मोटर असती तर सहा फिल्टर तर तुम्ही घेणार नाही, तुम्ही एकच फिल्टर घेतलं असतं,
हं.
हं, हं.
मग तुमचे फिल्टरचे पैसे सुद्धा वजा झाले असते, कारण सहा फिल्टर घेऊन काय करणार.
बरं, बरं, बरं.
म्हणजे हे जे पॅकेज आम्ही बनवलंय याची वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला या पॅकेजमधली कुठलीही वस्तू पाहिजे तर ह्याच किंमतमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा भेटेल.
हो, हो.
बऱ्याच कंपन्या काय म्हणतात की नाही नाही एक्स्ट्रा पाहिजे ना तर त्याचे रेट वेगळे,
वेगळे.
हं.
आम्ही तसं म्हणणार नाही. तुम्हाला ह्या पॅकेजमधली कुठलीही वस्तू एक्स्ट्रा पाहिजे ह्याच किंमतमध्ये भेटेल.
बरं.
आणि आता पुढची गोष्ट की ह्या पॅकेजमधली कुठलीही गोष्ट कॅन्सल करायची आहे की आम्हाला नको, बरोबर? जसं आता यांचं की सहा फिल्टर घेऊन काय करते, तर आम्ही ज्या किंमतमध्ये त्या पॅकेजमध्ये ती वस्तू लावली आहे त्याच किंमतने ती वस्तू वजा करू.
बरोबर.
हो. म्हणजे वजा सिस्टीम करणार नाही.
बाकीचे लोक काय म्हणतात की शं बाबा हे पॅकेजमध्ये म्हणून शंभर रुपयात वजा करायची तर आम्ही चाळीसच वजा करू, साठच वजा करू.
हं, हं, हं. हो सर. हो, हो.
आम्ही म्हणतो नाही, आम्ही शंभर लावले ना, तुम्हाला नकोय, आम्ही शंभरच वजा करू.
खरं आहे. शंभरच कमी. राईट. खरं आहे.
आलं लक्षात? असं असं
शेतकऱ्याचा फायदा आहे.
हं, हं, हं.
मग आता असं होतं. आता बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही समजा आता चार फुटी सरीवर मी बोललेलो आहे, समजा कोणी कांदा लावतोय, अद्रक लावतोय, बरोबर, तर ते दोन दोन फुटावर सऱ्या पाडतात, कारण ते पीक छोटं आहे, जमिनीत होणार आहे. मग आता त्याच्यासाठी ह्या रेटमध्ये आम्ही हे पॅकेज कसं देणार?
नाही देऊ शकणार.
आता ह्या पॅकेजवर पण आम्ही ज्या शेतकऱ्यांनी जी माहिती घेतली आहे त्यांनी पण कुठल्या तरी व्हिडिओतनं घेतली आहे, साधारण वीस वीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर त्या वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, एकही मुद्दा असा नाही की लपवलेला आहे.
हां.
बरोबर?
हो सर.
मग आता जर तुम्ही हे पॅकेज सोडून काही एक्स्ट्राच्या गोष्टी घेतायत, जसं की हे झालं की बाबा कांदा आहे तर दोन दोन फुटावर नळ्या लागतील, मग नळ्यांची संख्या वाढेल, एक विषय.
वाढणार.
किंवा दुसरा विषय, समजा कोणाचं पाणी नदीचं आहे, नाल्याचं आहे आणि त्याला त्या पाण्यातनं शेवाळं येणार आहे, तर त्याला तर तिथे सँड फिल्टर लावावं लागेल.
हम्म.
आता नुसत्या सँड फिल्टरचीच किंमत वीस पंचवीस हजार रुपये, मग त्याचा आणि ह्या पॅकेजचा काही संबंध नाही.
नाही सर.
मग त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं गणित बदलतं आणि त्या शेतकऱ्याला वाटतं की नाही नाही हिरा ॲग्रो इंडस्ट्रीवाले खोटं बोलतायत.
हम्म, हम्म. हम्म.
पण आमचा वादा पक्का आहे की बाबा आम्ही जे सांगितलंय ते जर तुम्ही एका एकरला लागणारा सामान घेणार असाल तर आम्ही एवढ्या अकरा हजार पाचशे मध्ये एक एकरचं ड्रीप द्यायला बांधील आहोत.
नाही. येस. हो सर.
आता हिच्यातच काय होतं, त्या व्हिडिओमध्ये म्हणजे जी काही व्हिडिओ आम्ही बनवले आहे त्या व्हिडिओमध्ये पण आम्ही सांगितलेलं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगतो की पीव्हीसी पाईपाच्या रेटची आम्ही गॅरंटी घेतलेली नाही.
कुठल्या?
जो सबलाईन तुम्ही वापरणार आहे तर तिथे जर तुम्ही पीव्हीसी पाईप वापरणार आहे तर त्याचा जो रेट आहे तो आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवली ना तेव्हा दोनशे पासष्ट रुपये होता.
हा हा.
आज पण तेवढा असेल तर आम्ही द्यायला बांधिले, पण समजा तो दोनशे ऐंशी झाला, किती होतो?
हा वाढला समजा.
दोन इंचीचा पाईप जास्तीत जास्त तीनशे रुपयापर्यंत, तीनशे वीस रुपयापर्यंत जातो.
पंधरा रुपये वाढेल, काय हरकत नाही.
मग समजा आज तो पन्नास रुपयाचा फरक जरी पकडला आणि दहा पाईप जरी म्हटले तर पाचशे रुपयाचा फरक पडेल.
हो सर.
अजून काय होणार आहे?
हो, बरोबर.
आता कालच्या दिवशी एक कमेंट होती की बुवा तुम्ही पीव्हीसी पाईप द्यायला नाही म्हणतात, कारण आमचे इंजिनियरला जेव्हा कॉल येतो किंवा आमचे इंजिनियर जेव्हा तुमच्याशी बोलतात तर काय होतं की इथून आता लातूरला माल पाठवायचा आहे, सहा एकरची ठिबक पाठवायची आहे ना, ठीक आहे चला दहा पंधरा हजार रुपयात पोचून गेले.
हो. हम्म. हो.
पण तिथेच जर यांनी म्हटलं की मला पीव्हीसी पाईप पण पाठव,
हो.
तर आमच्याकडे तर पीव्हीसी पाईप पण आहे, आम्ही पीव्हीसी पाईप पण बनवतो. पण हा पाईप जेव्हा पाठवायचा विषय येईल ना तर तुमचं समजा दहा हजाराचा जो खर्च आहे हा डायरेक्ट वीस हजारावर जातो.
बर.
कारण काय होतं की बाकीचा सामान छोटा छोटा आहे, पण पीव्हीसी पाईपाची लांबी वीस फुटाची आहे.
हो हो हो. राईट राईट. वीस फूट आहे सर.
हे वाहतूक करतो. हा
तर मग ट्रान्सपोर्टर काय म्हणतो की हा पाईप आम्ही नेऊ नाही शकत. मग आम्ही शेतकऱ्यांना काय सांगतो की साहेबा तुम्ही पाईपाचं जे काही बजेट आहे ते इथून वजा करा.
नाही द्या.
असं नाही की आम्ही अकरा हजार पाचशे रुपयेच घेणार आहे.
बरं.
आम्ही म्हणतो बाबा आम्ही आमच्या बजेटमध्ये जर दोन हजार रुपये पाईपाचे जोडलेले तर तुम्ही आम्हाला नऊच हजार रुपये द्या, अडीच हजार जोडले तर साडेआठ हजार रुपयेच द्या
बरोबर.
बरं.
आणि पाईप तुमच्या गावात घ्या.
गव्हाण.
आता याच्यात काय
हा पाईप
नाही,
चुकीचं आहे?
तुम्ही घ्या.
बिलकुल चूक नाही याच्यात.
बरोबर बरोबर बरोबर.
हे सत्य आहे.
पण काही शेतकरी पूर्ण ऐकत नाही.
शेतकरी नुकसानामध्ये जातो ते.
देत नाही म्हणतात.
असं झालं ते.
डायरेक्ट शेतकरी काय म्हणतात, तुम्ही साडे अकरा हजारात एक एकरचं ड्रीप म्हटले आणि आता देत नाहीये पाईप. अहो साहेबा पूर्ण वाक्य असं आहे की आम्ही त्याचे पैसे पण वजा करा म्हटले, आम्ही काही म्हटलं नाही की पैसे पूर्ण द्या.
म्हटले. बरं नाही नाही बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटले तुम्ही, बऱ्याच म्हटले.
आणि आता तर आता तर जिथे तो आमचा लपेटा पाईप आलेला आहे तेव्हा तर तो पाईपाचा विषय मिटलाच, पीव्हीसी पाईपाचा. आम्ही सबलाईन म्हणून लपेटा पाईप वापरा सांगतो, तो लपेटा पाईप तर आता छोटी घडी होते, तर तो विषयच मिटला आहे.
गडीवर.
होय.
आता मध्यंतरी आम्ही काय केलं की आमच्या लक्षात आलं की लोखंडी फिल्टर दिल्यामुळे शेतकऱ्यांना पाहिजे तसा परफॉर्मन्स भेटत नाहीये, कारण ते लोखंडी फिल्टर दिवस रात्र पाण्याच्या संपर्कात राहतंय, तर ते सडतंय, गंजतंय.
हं.
मग आम्ही काय केलं, बाबा एक तीनशे रुपये वाढवा फक्त, आणि बाकी कंपन्या जे फिल्टर I S आयच्या कोटेशनमध्ये देतात, सबसिडीच्या कोटेशनमध्ये देतात, plastic I S I screen filter आम्ही तुम्हाला अकरा हजार आठशे रुपयामध्ये देऊ, फक्त तीनशे रुपये वाढवले.
तीनशे रुपये वाढले.
पण हे नाही बघ शेतकरी बंधू की हेच फिल्टरची एम आर पी आहे साडेचार हजार रुपये. बाकी कंपन्यांकडनं जेव्हा तुम्ही फिल्टर घ्यायला जाता तेव्हा ते काय सांगतात, साडेचार हजार रुपये किंमत, आणि आम्ही फक्त तीनशे रुपये वाढवून ते फिल्टर दिले. असा सर्व प्रयोग आहे.
हो हो.
तुम्ही जेव्हा आता नव्याने ठिबक करतायत तर लांबी व्यवस्थित टाका, सोळा एम एम टाका.
हो सर. बरं.
जर तुमचं बजेट असेल तर अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकर म्हणजे एकदम बेसिक मॉडेल आहे आमचं.
बरं.
तुम्ही याच्या वरचे जे मॉडेल आहे त्याच्यात पण जाऊ शकतात. पण आता समजा नवीन आहे ते शेतकरी, तर तुम्ही जे आमचं चौदा पंधरा हजार रुपयाचं एक एकर आहे ना तिथपर्यंत जा.
हं.
त्याच्या वर जर गेले तर आमचा इंजिनियर प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेल की साहेब तुम्ही ते घेऊ नका, हेच घ्या, आधी वापरा, शिकून घ्या, मग पुढे तुम्ही मोकळे.
हो.
बरं बरं बरं. हो सर.
लक्षात येतंय?
बरोबर.
तर इतकं प्रामाणिकपणे आपण सर्व बोलतो, सर्व सांगतो.
चालतो.
समजा बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्याचं शेत लांबुरकं असतं, मग त्याला पीव्हीसी पाईप जास्ती लागतात. चौकनी क्षेत्राला सबलाईनसाठी जो पाईप लागतो त्याच्यापेक्षा लांबुरक्या शेताला जास्ती लागेल, तर मग तिथे बजेट थोडंसं त्याचं
लांब पडायला असं.
वाढणार वाढणारच आहे.
वाढणार आहे. आता हिच्यात आपण काय करू शकतो, कारण तुमचं क्षेत्र तसं आहे ना.
नाही ना, काहीच कर. हो हो.
बरं, बरेच शेतकरी काय करतात की हॉर्टिकल्चर क्रॉप म्हणजे फळबाग, आंबा, चिकू, मोसंबी असे पिकं लावतात. आता हिच्यात सुद्धा जर त्यांनी आमचं रेग्युलर पॅकेज घेतलं तर आम्ही गॅरंटी देतो की अकरा बारा हजार रुपयात त्यांचं काम एक एकरचं होऊन जाणार आहे.
हं.
पण आमचा इंजिनियर काय सांगतो की सर हे जे झाड आहे ना हे जास्ती आयुष्याचे झाड आहे.
राईट.
हे समजा तुम्ही आज कपाशी लावली, दर तुम्ही सहा महिन्याने कपाशी काढसान, नड्या आवरसान, नवीन पीक लावसान, परत त्या नवीन कपाशी नवीन ठिबकच्या नड्या त्या लावसान, तिथे उचल साचरमध्ये ठिबकच्या नड्या खराब होतात.
खराब होतात फुटतात.
पण हे जे फळबाग आहे याच्यामध्ये एकदा नडी टाकली की
हे लॉंग लाईफ असणार.
टाकले आणि टाकले पडलेली असते.
टाकली, याला काही करायचं नाहीये. पण याच्यासाठी आमचं जे हिरा गोल्ड ऑनलाईन आहे ते तुम्ही घ्या, त्याला बजेट वाढतं पण तुम्हाला फायदा पण भेटतो.
बरं.
मग बरेच शेतकऱ्यांची नाराजी काय होते, अकरा हजार पाचशे मध्ये सांगितलं आणि हे पंधरा सोळा हजार रुपयात एकर गेलं. अहो पण ते तुम्हाला सांगून केलं ना, तुम्हाला नको आहे ना, मग तुम्ही आमचा रेग्युलर पॅकेज घ्या, ते होणारच आहे.
बरोबर. खराब होईल मग पुढे.
त्याचं आयुष्य पण चार पाच वर्ष भेटणारच आहे.
तर असं तर तुम्ही आता नव्याने ठिबक करताय, तुम्ही फिल्टर व्यवस्थित लावा, फिल्टर वारंवार साफ करा, ठिबकची लांबी व्यवस्थित टाका, जास्ती लांबी टाकायचा प्रयत्न करू नका, कारण तिच्यावर तुमच्या ठिबकचं आयुष्य ठरतं की ते किती टिकेल.
बर. बर. बर बर बर.
ॲसिड ट्रीटमेंट व्यवस्थित करा, त्याच्यावर मी दोन चार व्हिडिओ बनवलेले आहे की ॲसिड ट्रीटमेंट कशी करायची, त्या तुम्ही बघू शकतात.
हं, हं, हं.
आणि असं सर्व करून जर तुम्ही ठिबक टाकली तर कमीत कमी ठिबक पाच वर्ष तरी वापरायची. हे बघा, दोन वर्ष तीन वर्ष सुखाने जातात, काहीच त्याला बघायची गरज नाही. मग नंतर चोकअप होतं, उंदरं खातात, काही शेतमजूर खराब करतो. मग तुम्ही एखादं बंडल घ्यायचं, ते बदलवायचं की बाबा जेवढं खराब आहे तेवढं बदलवायचं, काही कुठे खराब झालंय तेवढं दुरुस्त करायचं. असं करत करत तिसरं वर्ष निघतं, चौथ्या वर्षाला परत एखादं बंडल लागतं किंवा तेच जुनं बंडल नव्याने वापरता येतं, अर्ध शिल्लक होतं. असं करत करत पाच वर्ष तुम्ही ठिबक वापरली कमीत कमी, तरी मी सांगतोय की तुम्ही तुमच्या ठिबकचे तीन पट पैसे वसूल केले, तीन पट. तर अजून काही तुमच्या मनात शंका ठिबकबद्दल?
नाही, ठिबकबद्दल कसलीच अडचण नाही, तुमच्याबद्दल तर नाही. फक्त मार्गदर्शन योग्य अ, करा, तुम्ही सांगाल तसंच आम्ही करणार आहे.
तुम्हीच मला सांगा की आता तुम्ही आमच्या इंजिनियरला फोन केला आणि फोनवर त्याच्याशी व्यवस्थित बोलले किंवा आज सकाळपासून इथे आले, तर आमच्या इंजिनियरने व्यवस्थित मार्गदर्शन केलं का?
हां. हो. हो सर. बिलकुल केले.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा भ्रम काय होतो की बाबा यांना आपण फोन केला किंवा आपण जळगाव गेले आणि माल नाही खरेदी केला तर हे चिडतील, तसं काहीही नाहीये.
हं. हं, हं. हं, हं.
तुम्ही या विचारा, आमच्या इंजिनियरला जेवढी माहिती आहे तेवढं ते तुम्हाला मदत करतील, बरोबर.
बिलकुल सांग.
समजा तुम्हाला नाही आवडलं, तुम्ही नाही खरेदी करा, आमची काहीही जबरदस्ती नाही. इवन आमचा इंजिनियर तीन कॉलपेक्षा जास्ती कॉल पण करणार नाही. तीन कॉल करेल की साहेब आपलं बोलणं झालं होतं, काही आहे का तुमचा प्लॅन, परत एखादा लावेल, पण त्याच्यानंतर तो कॉल लावणार नाही, त्रास देणार नाही.
हं. काय कर हं, हं, हं. समजून घ्यायला नको.
हा बरोबर आहे ना, प्रत्येकाचं गणित नसतं. कधीतरी काय होतं की एखाद्याची इच्छा असते पण बजेट नसतं, काही त्यांचे सौदे असतात, काही त्यांचं पीक मनासारखं विकलं जात नाही तर पैसे येत नाही.
हो ना.
तर आमच्या इंजिनियरला त्या पद्धतीने मी सांगतो की बाबा तू जबरदस्ती करायची नाही. समजा आता तुम्ही माल इथे घेतला, आम्ही तर ट्रान्सपोर्टने पाठवून देऊ.
हं.
आता ट्रान्सपोर्टची तुम्हाला सवय नाही शेतकऱ्यांना, पण आम्हाला तर सवय आहे.
बिलकुल.
आम्ही इथे आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलंय, आजही सांगतो, तुम्हाला माल भेटीपर्यंत त्या मालाची जबाबदारी माझी. तो माल रस्त्यात गहाळ झाला, फक्त काय होईल, दोन तीन दिवस तुम्हाला हॅरेसमेंट होईल, उशीर होईल. आम्ही नव्याने माल द्यायला बांधेल. तुमच्या ताब्यात माल आला, तुम्ही एखाद्या माणसाला म्हणा बाबा व्हिडिओ चालू कर, मोबाईल प्रत्येकाच्या हातात आहे, आणि ऑन व्हिडिओ आमचा माल ओपन करा.
हं, हं.
समजा काही चुकीने चुकी झाली आहे, कमी माल आलाय, बरोबर, तुमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही आम्हाला व्हिडिओ शेअर करा.
हो, हो.
पाच मिनिटात आमचा मॅनेजर मला सुद्धा विचारणार नाही, पाच मिनिटात तुम्हाला सांगेल साहेब ठीक आहे, आमची चुकी आहे, आम्ही माल पाठवतोय.
हं.
पण बरेच शेतकरी काय करतात, व्हिडिओ बनवत नाही, मग नंतर सांगतात की बा माल कमी आलाय.
बरं.
नाही, ती चूक आहे.
इथे अडचण काय होते की आम्ही कसं ठरवायचं, आणि ह्याच पद्धतीने सर्व लोक काम करताय सर.
कमी आहे.
हो सर.
अच्छा.
आज समजा तुम्ही तुमच्या जवळच्या दुकानदाराकडनं जरी माल घेतला तर तो काय म्हणतो, भाऊ मोजून घे, इथून गेल्यावर मालाची जबाबदारी नाही.
हां.
अहो बँकेच्या कॅश काउंटरवर लिहिलेलं आहे, काउंटर सोडण्यापूर्वी नोटा मोजून घेणे, बरोबर.
हो, हो, हो. बिलकुल आहे. हो.
समजा आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे विषय करू, अमेझॉन, फ्लिपकार्ट, तिथे सुद्धा तसंच आहे किंवा कंप्लेंट आहे ना, तुमच्याकडे पुरावा आहे, आम्ही एक मिनिटात ऐकतो, आणि नाहीये तर मग मात्र जर तरवर विषय जातो.
बरं.
मग हिच्यात आता सांगा, जर आम्ही इमानदार नसतो तर ही टेक्निक आम्ही शोधून आणली असती का? ऑन कॅमेरा व्हिडिओ बनवा, आम्ही काय सांगलं असतं, उडून टाका उडून टाका, आम्हाला काय, आम्ही तर म्हणतोय उलट पुरावा तयार करा की जेणेकरून खरोखर चुकी असेल तर आपण ताबडतोब सोडू.
बरं. बरं.
आता जर तुम्ही व्हिडिओ नाही बनवले मग तो विषय जर तरवर कसा जातो की ह्या सेल्समनला कॉल येईल, हा सेल्समन डिस्पॅच डिपार्टमेंटला सांगेल, मग डिस्पॅच डिपार्टमेंट चौकशी करेल, मग त्याला दोन दिवस लागतात का आठ दिवस लागतात,
नाही ना. हो, हो.
बरं.
मग तुम्हाला उशीर होतो ना.
ते बी प्रूफ दिला तर.
तुम्ही जर प्रूफ दिला ना, हा इथल्या इथे याच्या
लगेच, लगेच.
हां.
लगेच, हा सर थांबा ठीक आहे मी बघतो शांततेत पाच वेळा व्हिडिओ, मला दिसतंय ना नाही आलंय, मग काय शंका आहे.
बरोबर.
तर एवढं सर्व सुटसुटीत काम आहे. तर तुम्ही मला सांगा, तुम्हाला इथे आल्यावर व्यवस्थित मार्गदर्शन भेटलं?
हो, योग्य, अगदी व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं.
हो.
बरेच लोकांच्या मनात शंका असते की बुवा आम्ही ऑनलाईन पैसे टाकून दिले बँकेत तर माल येणार नाही, तर येईल आहे इथे जागेवर आहे सर्व, आवाज कोटीच्या कंपन्या घेऊन बसलोय आम्ही, हे तर जळगावचे.
नाही, नाही. श शंभर टक्के. <laughs> नाही, नाही, नाही. ती बघण्यासाठी हो सर. ती
आम्हाला तर सगळं माहिती आहे.
हा
ती बघण्यासाठी नाही आलो. तुम्हाला फक्त भेटण्यासाठी आलो. आता आतापर्यंत एक शंभर दोनशे व्हिडिओ बघितले तुमचे.
मार्गदर्शन.
बरोबर.
एवढे अ, रोज काही बघतोच. काय सर आज काय झाले, आज काय करले, कुठे चालले?
नाही म्हणजे काय झालं माहितीये का, अं, बघा जेवढी मेहनत मी ह्या प्रकारात करतोय ना की शेतकऱ्यांना सर्व शिकवायचं करायचं, याच्यापेक्षा जर मी ती पारंपरिक पद्धत बनवली असती की बाबा एखादा दुकानदार दुकानदाराच्याकडे एजन्सी दिली तर मी सांगतो आज आहे त्याच्यापेक्षा शंभर पट माझं काम मोठं असतं.
मग एवढं हां, हां. होय सर.
पण माझ्या ते लक्षात आलं की शेतकऱ्यांना खरंच काही माहिती नाहीये,
हां, माहिती नाही.
बरं.
काहीच माहिती नाहीये.
आता सहज
म्हणजे आता एक गोष्ट सांगतो, एक व्हिडिओ आम्ही हिंदी चॅनलवर टाकली आणि मराठीवर पण येईल काही दिवसांनी. आंब्याच्या बागेसाठी त्यांनी ठिबक केलंय, बरोबर. आता मी जेव्हा त्या शेतात गेलो, दुसऱ्या कंपनीचं ठिबक आहे, मी त्या शेतात गेलो, तिथे बघितलं, सर्व केलं, तर माझ्या लक्षात आलं की त्यांनी जे आंब्याच्या बागेला ऑनलाईन ड्रिपर लावलंय ना, तिच्यात ती जी मेन मेकॅनिझम असतं की ज्याच्यामुळे थेंब थेंब पाणी पडतं, ती मेन पार्टच गायब आहे.
बरं, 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 बरं.
फक्त बाहेरचा सांगाडा दिलेला आहे आणि धोधो धोधो पाणी पडतंय.
अच्छा.
त्या शेतकऱ्याला ते माहितीच नाहीये. बरं, शेतकरी साधा सुद्धा नाही, जळगाव मधला एक नंबरची पार्टी आहे पैशाने, लक्षात येतंय?
हो.
हजारो मॅनेजर आहे, पण त्यांना ते तांत्रिक माहितीच नाहीये.
टेक्निशियन.
कस
मग आता जेव्हा आम्ही अशा एखाद्या व्हिडिओमध्ये हा मुद्दा उपस्थित करू तेव्हा शेतकऱ्याला समजेल.
कस कसं हां कसं पाणी येतं हेच माहीत नाही.
आज
पाणी.
आ- आता आल्यापासून ह्यांना तीच म्हणलं, मला सगळी कोरडवाहूची माहिती आहे, पाण्याचं काहीच माहीत नाही, मी काय सांगू म्हणलं मला काय पाहिजे.
जसा पण एखादा प्रश्न येतो ना शेतकऱ्यांचा, नाही, आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतं की बा गिरीश सर तुमच्याशीच बोलायचं, पण मी सांगतो मी माझ्या सतराशे साठ कामांमध्ये गुंतलेला.
हो, असतं असतं.
बरोबर.
माझे इंजिनियर जे आहेत ना त्यांना तर मी तुमच्यासाठीच ठेवलंय ना, ते तुमचं समाधान नक्की करते.
होय ना. हं. नाही कर.
बरं, एखादा मुद्दा त्यांनाही माहिती आहे की नाही समजला ना तर ते माझ्यापर्यंत तो मुद्दा पोहोचवतात. बरोबर आहे, आम्ही तिच्यावर चर्चा करतो, पूर्ण टीमला तिच्यावर ट्रेनिंग दिली जाते.
हं, हं, हं.
असं नाही ना की एकापुरती मर्यादित ठेव, कारण एखादा नवीन मुद्दा आलेला आहे, पूर्ण टीमला तिच्यावर ट्रेनिंग आणि कायमस्वरूपी तिच्यावर उपाय शोधला जातो.
बरोबर. हो.
तर व्यवस्थित वाटली सर्व माहिती.
हां, तेच आहे. हां, अगदी अगदी व्यवस्थित वाटली. आ- आताच नाही वाटले तर पहिल्यापासून.
मग आता जे शेतकरी बंधू व्हिडिओ बघतायत, मला नाही वाटत की त्यांना म्हणायची गरज आहे की बा व्हिडिओ आवडले तर लाईक करा, ते लाईक करतीलच अशी अपेक्षा करू.
हं. नाही लाईक, हो हो, लाईक तर करायलाच पाहिजे.
आणि आणि तुम्हाला झाले मनातले डाऊट सर्व क्लीन झाले. ठीक आहे, बढिया, चालेल, धन्यवाद.